नमस्कार, Agri smita kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण इन्स्टंट झटपट असे टम्म फुगणारे रव्याचे मऊसूत असे जाळीदार आप्पे बनवायची रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी मी इथे अर्धा किलो रवा घेतलेला आहे. इथे रव्याचा वापर बारीक करायचा आहे. जर जाड रवा असेल तर थोडं मिक्सरमधनं फिरवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर इथे पाव किलो आपलं दही घ्यायचं आहे. ह्या रामा रव्यामध्ये हे सर्व ओतून घेतलं आहे आणि त्यानंतर हे चांगलं मिक्स करून घेणार आहे. अजूनसुद्धा रवा सुका सुका वाटतोय, त्यासाठी आपण इथे पाण्याचा वापर करणार आहोत. पाणी इथे पाव लिटर होईल इतकं घेतलेलं आहे. थोडं थोडं करून पाणी वापर करायचं आहे. जसं आपल्याला पातळ हवे बॅटर त्याप्रमाणे आपण इथे बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी अगोदर थोडं अर्धं पाणी वापरून वापर करून बॅटर व्यवस्थित भिजवून घेणार आहे. पहा, थोडं थोडं असंच टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. सगळं चांगलं मिक्स दही झाले की ह्याची चव आणि आपलं जो रवा आहे तो चांगला भिजला जातो. तर इथे असं चांगलं असं रवा भिजवून घेण्या घेण्यासाठी इथे पहा इतकं असं पाणी वापरलेलं आहे. सर्व पाणी वापरलेलं नाही आहे. साधारणतः दीडशे मिली पाणी वापरलेलं आहे आणि बाकीचं मी तसंच ठेवलेलं आहे. जे चांगलं भिजून झालं की नंतर आपण जेव्हा आप्पे बनवणार आहोत त्यासाठी त्यावेळेला आपण हे पाणी ह्यामध्ये वापरणार आहोत. तर आता हे बॅटर चांगलं मिक्स करून झालेलं आहे छान असं. आणि ह्याच्यावरती आता आपण ठेवणार आहोत झाकण. हे झाकण साधारणतः पंधरा ते वीस मिनिटासाठी ठेवायचं आहे. ह्याने आपलं बरंचसं असं छान असं रवा भिजला जातो. तर आता इथे पहा, मी चांगलं असं बॅटर भिजून घेतलेलं आहे. इथे वीस मिनिटं झालेली आहेत. पहा, रवा चांगला फुगला आहे म्हणून सगळं पाणी ऑब्झर्व झालेलं आहे, दहीसुद्धा ऑब्झर्व झालं आहे आणि ते घट्ट झालेलं आहे. तर आता आपण ह्यामध्ये थोडं थोडं करून पाणी मिक्स करणार आहोत, जितकं आपल्याला पातळ हवं आहे तितकं. पण त्या अगोदर चवीपुरतं मीठ वापर करायचं आहे. चवीपुरतंच मीठ घ्यायचं, जास्त कराय मीठ टाकायचं नाही, नाहीतर खारट होऊ शकतो. कमी असेल तरीसुद्धा खूप छान चव लागते, पण प्रमाणात मीठ ठेवा. आणि थोडं थोडं राहिलेलं पाणी आहे ते ह्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे पहा, असं गोल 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 फिरूनच हे पाणी वाप म्हणजे मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे बॅटर खूप छान तयार होतं. हे जवळजवळ असं वाटेल की जसं आपण पोळ्यांना पीठ वापरतो त्याप्रमाणे पीठ चांगलं रवा भिजल्यामुळे चांगलं सॉफ्ट झालेलं आहे. आता ह्यामध्ये आपण पाणी सर्वच टाकून घ्यायचं आहे. आता हे बॅटर मिक्स झाल्यानंतर हे साईडला ठेवूया आणि ह्यावरती लागणारी फोडणी तयार करून घेऊया. इथे फोडणीसाठी मी पॅन तयार ठेवलेला आहे, त्यामध्ये दोन ते तीन पळ्या तेलाच्या टाकून घेणार आहे आणि चांगलं असं कडकडीत तेल गरम करून घ्यायचं आहे. ह्यामध्ये तेल गरम झाल्यानंतरच आपण ह्यामध्ये टाकणार आहोत राई. तर आता हे तेल चांगलं गरम झालेलं आहे.
त्यामध्ये टाकणार आहोत राई. राई छान फुलली पाहिजे, म्हणजे ह्याच्यात जो कचवटपणा असतो, करवटपणा असतो तो निघून जातो आणि राईची चांगली अशी कडकडीत फोडणी ह्यामध्ये लागते. पहा इथे मी मस्त असं कढीपत्तासुद्धा टाकलेला आहे आणि हा तडका आपण जे पीठ बॅटर बनवलं आहे त्याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. खूप सुंदर चव ह्याच्याने येते, तुम्ही नक्की एकदा तरी करून पहा आणि खूप सुंदर सॉफ्ट आतून मस्त जाळीदार आपले आप्पे तयार होतात. तर आता हा बॅटर आहे तो सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे, म्हणजे आपण जी फोडणी तयार केली होती, तडका तयार केला होता तो त्या रव्यामध्ये चांगलं मुरेल. आणि इथे मी घेतलेला इनोचा एक पॅकेट. तुम्ही इथे बेकिंग पावडरचा सुद्धा वापर करू शकता किंवा इनो. इनोचं एक अख्खं पॅकेट घेतल्यानंतर त्यावरती थोडंसं पाणी टाकलेलं आहे, ते चांगलं ॲक्टिव्ह झालं की मिक्स करून घ्यायचं आहे आणि लगेचच आपण आप्पे तयार करायला घ्यायचं आहे. तर आप्पे झाल्यानंतर आपल्याला घ्यायचे आहे इथे चटणीसुद्धा कशी तयार करायची आहे ते सुद्धा दाखवणार आहे. आणि हे बॅटर मिक्स करताना एकाच साईडनं मिक्स करून घ्यायचे आहे. आता हा आप्प्यांचा भांडा जो आहे त्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं ह्यामध्ये बॅटर टाकून घ्यायचं आहे, कारण हे टम्म असे मस्त फिंग फुगणारे आपले आजचे आप्पे तयार होणार आहेत. तर त्यासाठी इथे पहा मी सगळे असं बॅटर सगळ्यात टाकून घेत आहे. बॅटरची पातळ ठेवायचं का घट्ट ठेवायचं हे तुमच्यावरती आहे, किती प्रमाणात ठेवायचं आहे त्याप्रमाणे. तर आता इथे पहा माझं हे पाणी व्यवस्थित झालेलं आहे प्रमाणामध्ये, तर बॅटरसुद्धा व्यवस्थितच झालं आहे. आता इथे मी सगळे आप्पे टाकून घेतलेले आहेत आणि ह्यावरती ठेवलेलं आहे दोन एक मिनिटासाठी झाकण. गॅसची फ्लेम अगदी बारीक करून ठेवायची आहे. टम्म असं फुगलेले आप्पे तयार झालेले आहेत आपले. ह्यावरून वरतून आपल्याला तेल वापर करायचा आहे, थोडासा तेल वरून लावून घ्यायचं आहे, म्हणजे खालच्या बाजूला सुद्धा छान अशी चव येईल आणि ते चिकटणार नाही. तर आता पहा चमच्याच्या साहाय्याने सहजगत्या आपले आप्पे निघत आहेत. आता इथे पहा अशा प्रकारे सगळे उलटून घेत आहेत हे आप्पे आणि त्यावर सुद्धा लगेचच आपण झाकण ठेवणार आहोत अगदी दोन एक मिनिटासाठी, म्हणजे ते खालनासुद्धा छान तयार होतील. तर आता इथे मी आप्प्यांवरती झाकण ठेवलेलं आहे आणि दोन मिनिटं झालेले आहेत. तोपर्यंत मी इथे चटणी कशी करायची ते तुम्हाला दाखवणार आहे. हे झालेले आप्पे मी काढून घेतलेत आणि एक साईडला मी खोबऱ्याची एक वाटी अख्खी घेतलेली आहे, ती खिसून घेतलेली आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी सगळं खोबरं त्यामध्ये टाकाय टाकले आणि त्यामध्ये जिरं टाकायचे आहे एक टीस्पून. एवढ्याने त्याच्याने काय होतं, जिरं हा एकदम शांत गार आणि ॲसिडिटी होत नाही, त्यामुळे ह्या आपल्याला ज्या चटणी आहे त्याला चवसुद्धा अप्रतिमच येते आणि जिऱ्याने वासाने सुद्धा खूप छान ही म्हणजे तुम्हाला ही चटणी तयार होते. तर ह्यामध्ये मी चार च हे टाकलेलं आहेत मिरच्या, नॉर्मल आहेत आणि कोथिंबीर थोडं टाकले. पहा मिक्सरमधनं काढून घेतले, घट्ट अशी मिक्सरमधनं काढून घेतलेली आहे, पण अजून एकदा थोडं पाणी टाकून ह्यामध्ये मिक्सरमधनं परत काढणार आहे. त्यानंतर आपण ह्या चटणीला तडका देण्यासाठी परत पॅनमध्ये तेल टाकलेलं आहे. तेल चांगलं गरम करून द्यायचं आहे आणि राई अशी चांगली तडतडायला हवी. तडतडली की ह्याचे जो कचवटपणा आहे तो निघून जातो. तर ह्यामध्ये कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे आणि राई टाकून झालेली आहे. त्यावरती हा आपण फोडणी म्हणजे तडका आपण ह्या चटणीवरती दिलेली आहे. ही चटणी इतकी छान लागते का तुमची मुलंसुद्धा खूप आवडीने खातील. आणि हे आप्पे एवढे हेल्दी आहेत की मुलांनासुद्धा तुम्ही अगदी कधीही नाश्त्याला हे देऊ शकता आणि साधे सोपे अगदी पाच मिनिटात तुमचे हे आप्पे तयार होतात. अगदी टम्म फुगणारे आणि मस्त असे दिसणारे, त्याप्रमाणे चवीला सुद्धा अप्रतिम असे लागणारे. पहा आतून असे सॉफ्ट जाळीदार मस्त असे तयार झाले रव्याचे आप्पे. कसे वाटले?